नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे FarmSpot या आपल्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या आपण टोमॅटो शेती टिप्स या भागामध्ये टोमॅटो पिकातील दुसरी आळवणी या विषयावर थोडक्यात माहिती पाहणार आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकातील दुसरी आळवणी कधी करावी, कोणत्या उत्पादनांची करावी, त्याचबरोबर ही आळवणी आपण कशासाठी करत आहे व आळवणी करताना आपण कोणती काळजी घ्यायची आहे या विषयांवर थोडक्यात माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकातील दुसरी आळवणी ही रोप लागवडीनंतर दहा दिवसांनी करायची आहे. या आळवणीमध्ये आपण एकूण चार उत्पादनांचा वापर एकत्रितपणे करायचा आहे. ही आळवणी आपल्याला पिथियम रोपमर या बुरशीजन्य रोगाच्या प्रभावी प्रतिबंधात्मक व उपचारात्मक नियंत्रणासाठी तसेच रसशोषक किडी, नाग अळी, काळी कुरतडणारी अळी या किडींच्या नियंत्रणासाठी तसेच रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी करून रोपांची वाढ व विकास होण्यासाठी करायची आहे. यामध्ये आपण एकूण चार उत्पादनांचा वापर एकत्रितपणे करायचा आहे. यातील उत्पादन क्रमांक एक आहे ते म्हणजे सिजंटा कंपनीचं फॉलिओ गोल्ड हे बुरशीनाशक. यामध्ये क्लोरोथॅलोनिल तेहतीस पॉईंट एक टक्के व मेटेलॅक्झिल तीन पॉईंट एक टक्के हे दोन रासायनिक घटक असतात. या बुरशीनाशकाचा वापर आपण आळवणीमध्ये दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे जे काही तुमच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये येणारी पिथियम रोपमर आहे या बुरशीजन्य रोगावर प्रभावी असं प्रतिबंधात्मक व उपचारात्मक नियंत्रण मिळतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामधील उत्पादन क्रमांक दोन आहे ते म्हणजे सिजंटा कंपनीचं ओलियम फ्लेक्सी हे कीटकनाशक, ज्यामध्ये थायमिथॉक्झाम व क्लोरोनॅट्रिलिप्रोल हे दोन आंतरप्रवाही कीटकनाशक घटक असतात. याचा वापर आपण आळवणीमध्ये झिरो पॉईंट पाच एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे रसशोषक किडी, नाग अळी, काळी कुरतडणारी अळी यांसारख्या किडींवर प्रभावी असं प्रतिबंधात्मक व उपचारात्मक नियंत्रण मिळत असते. उत्पादन क्रमांक तीन आहे ते म्हणजे सिजंटा कंपनीचं इसाबियन. यामध्ये अमिनो ॲसिड असते. याचा वापर केल्यामुळे जे काही तुमच्या पिकावर आलेला जैविक अजैविक ताण आहे तो ताण कमी होतो. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपल्याला दुसऱ्या आळवणीमध्ये दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. त्यानंतर यातील उत्पादन क्रमांक चार आहे ते म्हणजे तेरा चाळीस तेरा हे विद्राव्य खत. याचा वापर आपल्याला आळवणीमध्ये सहा ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. यामध्ये तेरा टक्के नायट्रोजन, चाळीस टक्के फॉस्फरस व तेरा टक्के पोटॅश ही मुख्य अन्नद्रव्ये असतात. याचा वापर केल्यामुळे रोपांची वाढ व विकास चांगल्या प्रकारे होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे रोप लागवडीनंतर दहाव्या दिवशी आपण या चार उत्पादनांची एकूण अशा प्रकारे रोप लागवडीनंतर दहाव्या दिवशी आपल्याला या चार उत्पादनांची आळवणी करायची आहे. आळवणी करत असताना आळवणी ही सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा करायची आहे. भर उन्हाची आळवणी करणं आपल्यास टाळायचं आहे. त्याचबरोबर आळवणी अगोदर आपल्याला आपल्या शेतास चांगल्या प्रकारे पाणी द्यायचं आहे, जेणेकरून मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे ओलावा निर्माण होतो व दिलेले आळवणीचे द्रावण मुळांद्वारे चांगल्या प्रकारे शोषण केलं जातं. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक रोपास चाळीस मिली द्रावण जाईल अशा प्रकारे आपल्याला आळवणी करायची आहे व आळवणीचे द्रावण रोपांवर पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आळवणी करत असताना कोणती काळजी घ्यायची, त्याचबरोबर आळवणीमध्ये कोणत्या उत्पादनांचा वापर करायचा, ही आळवणी आपण कशासाठी करत आहे व आळवणी कोणत्या दिवशी करायची आहे या विषयांवर माहिती पाहिली. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा व असेच टोमॅटोच्या विविध विषयांवर व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.